नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD ACADEMY, जी अकॅडमी गट क ड आणि सरळ सेवा भरतीसाठी समर्पित आपलं युट्यूब चॅनल आहे. संभाव्य प्रश्नपत्रिकेच्या सिरीजमध्ये हा भाग अकरावा आहे. याच्यामध्ये आपण इंग्रजी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. काल तारीख बावीस जून होती, मात्र याच्यावरती तुम्हाला बावीस जून दिसते कारण काल काही टेक्निकल एररमुळे आपण आपला व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. त्यामुळे तो कालचा व्हिडिओ आज अपलोड होईल आणि आजचा व्हिडिओही आजच अपलोड होईल. जो येणारा जो व्हिडिओ आहे आजचा, टाइम टेबल दिलेल्याप्रमाणे तुम्हाला हे पूर्ण फॉलो करायचं आहे. तर पहिला question, your teacher is not satisfied रिकामी जागा your study. तर आपण बघितलं तर आपण याचा मराठीत जरी पाहिलं तर तुमचा तुमचे शिक्षक जे आहेत, your teacher हा समा हा समाधानी नाही आहे तुझ्या अभ्यासामुळे असं म्हणते. तर your teacher is not satisfied with, from, at, in की नो प्रिपोजिशन. उत्तर असेल विथ. ओके, विथ. तर आपण जर याच्यामध्ये पाहिलं महत्वाचं, तर याच्यामध्ये असं आहे की your teacher is not satisfied, तर सॅटिस्फाईड सोबत नेहमी विथ ही प्रिपोजिशन वापरल्या जातं. लक्षात घ्या, सॅटिस्फाईड सोबत नेहमी विथ हे प्रिपोजिशन वापरलं जातं. नेक्स्ट, शी रोट रिकामी जागा अ पेन. शी रोट रिकामी जागा a pen. In, with, by, from की नो प्रिपोजिशन. उत्तर असेल विथ. आपण जर पाहिलं तर ऍक्च्युली विथ हे दाखवते काय, we use with to indicate the tool or instrument used to perform an action. की wrote with a pen, with a pencil, with a blackboard, है ना, अशा प्रकारे आपण जे आहे ते दाखवू शकतो. नेक्स्ट, शी is waiting रिकामी जागा the bus stop. In, on, at, with की बाय. उत्तर आहे ॲट. उत्तर असेल ॲट. आता याच्यामध्ये at is typically use for specific locations, जसं की at the hospital, at the mess, at the bus stop, at the hotel. त्याच्यामुळे ॲट हे जे आहे आपण एक दर्शवतो स्पेसिफिक लोकेशनसाठी. चौथा प्रश्न, प्लीज पुट the pen रिकामी जागा the table. Please put the pen blank the table. Option in, on, upon, over, with. याच्यामध्ये जे उत्तर असेल ते येईल ऑन. का उत्तर येईल ऑन. ऑन या ठिकाणी उत्तर येईल, लक्षात घ्या, कारण याच्यामध्ये कसं आहे, on is use to indicate that something is place on the surface of another object. जसं आपण मराठीमध्ये म्हणतो की टेबलावरती पुस्तक, टेबलावरती मांजर आहे, टेबलावरती पेन आहे. तर put on, put the pen on the table, आपण काय वापरतो? On the table. He went रिकामी जागा a walk. On, to, at, for की फ्रॉम. तर याचं उत्तर असेल मित्रांनो फॉर. फॉर कशासाठी वापरतात, त्याचा नेमका उद्देश काय? तर for indicating the purpose or activity he engage in. आता तो चालण्याच्या ऍक्टिव्हिटीमध्ये एंगेज आहे. He went for a walk म्हणजे कुठलीही ऍक्टिव्हिटी करत असताना त्यात जर कोणी एंगेज दिसत असेल, समजा रीडिंग, वॉकिंग, रायडिंग, रायटिंग अशा प्रकारचं, तेव्हा he went for a walk, for riding, है ना, अशा प्रकारे आपण वापरू शकतो. नेक्स्ट आहे सहावा प्रश्न, दीपक is strong रिकामी जागा ब्रेव. दीपक is strong रिकामी जागा ब्रेव. तर याचं उत्तर and, but, or, with, or यापैकी कुठलं असेल? ऑप्शन एक अँड आहे, दुसरा बट आहे, तिसरं ऑर, चौथं विथ, पाचवं ऑर. तर मित्रांनो याचं उत्तर असेल अँड. म्हणजे दीपक स्ट्रॉंग आहे आणि कसा आहे, ब्रेव सुद्धा आहे. Actually the conjunction and is use to connect two positive qualities or ideas. The sentence Deepak is strong and brave indicate the Deepak possesses both qualities. दीपककडे दोन्ही क्वालिटी आहेत. दीपक स्ट्रॉंग आहे, मजबूत आहे आणि सोबतच तो ब्रेव सुद्धा आहे. या दोन्ही त्याच्या क्वालिटीज ज्या आहेत त्याच्यामध्ये आहेत. शूर आहे, ब्रेव म्हणजे शूर होते ना, तर स्ट्रॉंग आहे आणि शूर आहे, मजबूत आहे आणि शूर आहे, दोन क्वालिटीज त्याच्या दर्शवतात. त्याच्यामुळे Deepak is strong and brave. Next, you can have tea रिकामी जागा कॉफी.
ऑप्शन एक अँड, दोन बट, तीन ऑर, चार नॉर, पाच फॉर. तुम्हाला यातलं सिलेक्ट करायचं आहे. You can have tea रिकामी जागा कॉफी. तर याचं उत्तर असेल मित्रांनो ऑर. <clears throat> उत्तराचं ऑर असेल. ओके, तर or present a choice between two options. माफ करा, इथे चुकून हे झालेलं आहे, इथे ऑर पाहिजे. Okay, you can have tea रिकामी जागा कॉफी, ऑर पाहिजे. ऍक्च्युली याच्यामध्ये काय आहे, ऑर म्हणजे आपल्याकडे एक तर तुम्ही टी किंवा कॉफी, एक तर टी घ्या किंवा कॉफी घ्या. तर ऑर जे आहे हे तुम्हाला ऑप्शन्स दाखवते, एक तर तुम्ही टी घ्या किंवा कॉफी घ्या, तेव्हा आपण ऑर हे वापरतो. नेक्स्ट आहे question number eight, he was tired रिकामी जागा he kept working. Option एक अँड, दोन बट, तीन ऑर, चार सो आणि पाच because. याचं उत्तर असेल but. He was tired but he kept working. तो थकलेला असला तरी पण त्यांनी काम सुरू ठेवले. आता but is use to contrast ideas. Contrast ideas. The sentence he was tired but he kept working contrast his tiredness. म्हणजे आपण म्हणतो कोणी थकला तर त्यांनी आराम करायला पाहिजे, पण तो थकल्यावरही काम करत आहे म्हणजे त्याचा विरोधाभास तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतोय वाक्याचा. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये असणारे डिटर्मिनेशन, आपल्याला कामासंदर्भात असणारी त्याची डिटर्मिनेशन, त्याचा जे निर्धार आहे, त्याची चिकाटी आपल्याला दिसते. त्याच्यामुळे याचं उत्तर बट. तर he was tired but he kept working. Next, he studied hard blank he pass the exam. He studied hard blank he pass the exam. Option एक अँड, दोन बट, तीन ऑर, चार सो, पाच इफ. याचं उत्तर असेल मित्रांनो सो. त्यांनी खूप कठीण मेहनत केली, अभ्यास केला म्हणून तो पास झाला. So he pass. आता so shows a result or consequence the sentence. आपण जर पाहिलं तर त्याचा रिझल्ट काय आला, त्याने खूप मेहनत केली, त्याचाच रिझल्ट काय झाला, तो पास झाला. आता he studied hard so he pass the exam, याच्यामध्ये कनेक्शन काय, connect his hard work to be successful. त्याच्यामुळे त्याचा परिणाम काय झाला, तो पास झाला ना. त्याने खूप मोठ्या प्रमाणात त्यानं खूप कठीण मेहनत करून अभ्यास केला आणि नंतर तो पास झाला. हे तुम्हाला काय दाखवते, त्याचा रिझल्ट, त्याचा कॉन्सिक्वेन्स, त्याचा परिणाम काय झाला तो तुम्हाला दर्शवतो. त्याच्यामुळे उत्तराचं सो, तेव्हाच आपण सो हे वापरतो. दहावा क्वेश्चन, दहाव्या क्वेश्चनमध्ये जर आपण पाहिलं, he studied hard, sorry, she stayed at home, रिकामी जागा it was raining. Option एक अँड, दोन because, तीन बट, चार अल्दो, पाच ऑर. तर she stayed at home because, okay, याचं उत्तर काय येईल? Because. Because it was raining. ती घरी थांबली, कारण काय? कारण बाहेर पाऊस सुरू होता. Because काय एक्सप्लेन करतं? Because आपल्याला एक्सप्लेन करतं कारण ती घरी का थांबली, कारण काय? कारण बाहेर पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे आपण इथं because वापरू. Next, which of the following word is an adverb? खालीलपैकी कुठला वर्ड हा ऍडवर्ब आहे तुम्हाला सांगायचं आहे. Anxious, authority, good, well, none of these. Adverb, adverb कोणता आहे तुम्हाला सांगायचं. उत्तर आहे वेल. वेल जे आहे हे ऍडवर्ब आहे. ते काय डिस्क्राईब करतं, ते काय सांगतं की कशा प्रकारे ऍक्शन, कोण कशा प्रकारे कृती घडली, परफॉर्म कशी झाली, त्याचं उत्तर आहे वेल. जसं की उदाहरणार्थ समजायचं आपण की आपण एक उदाहरण पाहू की he sings वेल. बाकीचे ऑप्शन त्याच्याशी मेळ खात नाही, त्याच्यामुळे उत्तर आहे चार. क्वेश्चन नंबर बारा, what will be the adverb form of sensible? सेन्सिबलचा adverb form काय होतो काय होतो? ओके, सेन्सिबलचा ऍडवर्ब फॉर्म काय होतो? ऑप्शन एक sense, sensor, sensibility, sensibable, none of these. तर याचं उत्तर असेल सेन्सिबली. सेन्सिबलचा ऍडवर्ब फॉर्म जो आहे तो सेन्सिबली होतो, ज्याचा अर्थ होतो सेन्सिबल मॅनरमध्ये. ऍडवर्ब जो असतो, adverb often end in L Y, त्याचं जे शेवटी असते त्याचं एल वाय, त्याचं हे लागतं एल वाय. ओके, ऍडजेक्टिव्ह पासनं जसं सेन्सिबल आणि सेन्सिबली अशा प्रकारे ते सुरू झालं, आपलं हे झालं, बनलं. तर सेन्सिबली जे आहे हे झालं adverb. Next question, Identify the adverb. He does his work carefully. He does his work carefully. Option एक वर्क, दोन केअरफुली, तीन हिज, चार ही आणि पाचवा नॉन ऑफ these. आता जस्ट आपण पाहिलं, शेवटी एल वाय लागला, एल वाय लागला तो झाला ॲडवर्ब. ओके, तर केअरफुली काय आहे इथे आहे adverb. Next question, the red bird sings. The red bird sings. आता आता इथं आपल्याला एक ॲडवर्ब यूज करायचा आहे. लाउडर, लाऊडली, लाउडेस्ट, लाउडेबल आणि पाचवा louds. The red bird sings. आता ॲडवर्ब यूज करायचा म्हणजे शेवटी एल वाय पाहिजे. एल वाय फक्त लाऊडली मध्ये आहे, त्याच्यामुळे उत्तर याचं लाऊडली. नेक्स्ट क्वेश्चन पंधरा, What is the adverb of obvious? ऑबियसचा adverb काय? ऑप्शन एक ऑबियसनेस, दोन ऑब्वियसेबल, तीन ऑबियसली, चार मोर ऑबियस, पाच नॉन ऑफ these. तर याचं उत्तर असेल मित्रांनो ऑबियसली. एल वाय लागला ना शेवटी, ऑबियसली, त्याच्यामुळे याचं उत्तर असेल ऑबियसली. ओके, आताच आपण पाहिल्याप्रमाणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुम्हाला अँटोनिम सांगायचा आहे. अँटोनिम काय आहे? विरुद्धार्थी शब्द. बायसेक्ट, तुम्ही गणितामध्ये पाहिलं असेल ना बायसेक्ट. बायसेक्ट म्हणजे आपण पाहिलं की दोन समान भाग करणे किंवा अर्ध्यातून छेदणे. जसा एक सर्कल असतो त्याला बायसेक्ट केलं म्हणजे दोन्ही त्या सर्कलचे सेमी सर्कल बनतात, अर्धवर्तुळ बनतात, पूर्ण वर्तुळाचे अर्धवर्तुळ बनतात, त्याला म्हणतात बायसेक्ट. ऑप्शन एक कट, दोन स्प्लिट, तीन जॉईन, चार सेपरेट आणि पाचवं क्रॉस. तर बायसेक्ट म्हणजे डिवाइड करणं आणि त्याचं विरुद्धार्थी काय होते? जॉईन म्हणजे जोडणे. उत्तर असेल तीन. ऑप्शन क्वेश्चन नंबर सतरा, ब्रिटल. ब्रिटलचं तुम्हाला सांगायचं आहे विरुद्धार्थी शब्द कोणता. तर आधी ब्रिटल म्हणजे काय होते बघू. ब्रिटल म्हणजे काय होते? नाजूक. ओके, ब्रिटल म्हणजे नाजूक किंवा ठिसूळ. काही काही बघा खडू असते किंवा अशा काही गोष्टी असते जे ठिसूळ असतात, आपण हाताने जरी अशा दाबल्या तर ते तुटून जातात, त्याला नाजूक किंवा ठिसूळ वस्तू असं म्हणतो. तर ब्रिटलचं अपोजिट काय होते? ऑप्शन एक फ्रजाईल, दोन ब्रेकेबल, तीन टफ, चार फ्रेल, पाच क्रिस्प. उत्तर असेल मित्रांनो याचा टफ. टफ म्हणजे कठोर आणि ब्रिटल म्हणजे नाजूक, त्याच्यामुळे उत्तर ऑप्शन नंबर तीन टफ.
Question number eighteen, bright. ब्राईटचा synonym तुम्हाला सांगायचा आहे. आता ब्राईट म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ब्राईट म्हणजे तेजस्वी आहे ना, चकाकणारा, तेजस्वी एकदम. तेजस्वीचा विरुद्ध dull, dim, luminous, dark, dusky. याचं उत्तर असेल ल्युमिनस. खूप सोपी आहे, याच्यामध्ये काय वेगळं असं करायची गरज नाही. साधी सिंपल, ज्याला इंग्लिश येते तो सुद्धा हा प्रश्न सोडू शकतो. क्वेश्चन नंबर एकोणीस, काइंड. काइंडचा सिनॉनिम काय आहे? काइंड म्हणजे दयाळू होते ना, दयाळू. काइंड म्हणजे काय? काइंड म्हणजे दयाळू. ऑप्शन एक इनकन्सिडरेट, दोन अनकाइंड, तीन मेलो, चार क्रुएल, पाच इम्पोलाइट. तर याचं उत्तर असेल मेलो. मेलो म्हणजे शांत किंवा सौम्य. मेलो म्हणजे काय होते? शांत किंवा सौम्य. अनकन्सिडरेट, अनकाइंड, काइंडचा विरुद्ध अनकाइंड होतो. आपल्याला त्यांनी विचारलं होतं सिनॉनिम, विरुद्धार्थी नाही. काइंडचा विरुद्धार्थी अनकाइंड होतो. नेक्स्ट वीस number question, a person who waste his money on luxury, write one word substitution. जो व्यक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऐशो आरामासाठी आणि चैनीसाठी पैसा खर्च करतो त्याला काय म्हणतात? ऑप्शन एक ड्युएन्स, दोन वर्सेटाईल, तीन एक्स्ट्रावॅगंट, चार ओमनिपोटेंट, पाच अथिस्ट. उत्तर आहे मित्रांनो एक्स्ट्रावॅगंट. एक्स्ट्रावॅगंट म्हणजे जो खूप प्रमाणामध्ये खर्च करतो चैनीच्या वस्तूंसाठी. आता जो ड्युएन्स आहे, ड्युएन्सचा अर्थ काय होतो? ड्युएन्सचा अर्थ होतो जो मेंटली डल आहे किंवा स्टुपिड पर्सन ज्याला आपण म्हणतो, मूर्ख माणूस, त्याला आपण म्हणतो ड्युएन्स. दुसरा आहे तुमचा व्हर्सटाईल. व्हर्सटाईल म्हणजे one who is gifted with several talent, ज्याच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात टॅलेंट असतं. कोणाकडे गायनाचं टॅलेंट आहे, कोणाकडे खेळण्याचं टॅलेंट आहे, कोणाकडे चित्र काढण्याचं टॅलेंट आहे, कोणाकडे अजून काही टॅलेंट आहे, त्याला म्हणतात व्हर्सेटाईल पर्सन. त्याच्याकडे दोन तीन टॅलेंट असतात, त्याला म्हणतात व्हर्सेटाईल. एक्स्ट्रावॅगंट म्हणजे आपण पाहिलं की जो चैनीच्या वस्तूवरती जास्त खर्च करतो, जास्त खर्चिक माणूस. नंतर आहे ओमनीपोटेंट. ओमनीपोटेंटचा अर्थ आहे की जो पॉवरफुल आहे, जो शक्तिमान आहे. नंतर अथिस्ट, ज्याचा देवावर विश्वास नाही तो असतो अथिस्ट. हा जो प्रश्न होता याचं उत्तर आहे नंबर तीन, extravagant. Next question, which interjection express disappointment?
खालीलपैकी कुठले इंटरजंक्शन एक्सप्रेस करतं disappointment? Yahoo, alas, hurray, wow, bravo. आता डिसअपॉइंटमेंट म्हणते निराशा. निराशा कशात आहे? अलास, अरे रे, अलास है ना. याहू, हुर्रे आणि वॉव, ब्राव हे डिसअपॉइंटमेंटच्या प्रियनी आहे. एकवीसचं उत्तर दोन असेल. बावीस, Which sentence contain an interjection? खालीलपैकी कुठल्या वाक्यामध्ये इंटरजंक्शनचा प्रयोग झालेला आहे? She is going to the market. Option two, wow, that cake looks delicious. Option three, the dog ran fast. Four, they enjoy playing cricket. Five, he is going to college. यातलं तुम्हाला निवडायचं आहे कुठलं असेल. तर याच्यामध्ये इंटरजंक्शन कुठं यूज केलेलं आहे हे तुम्ही मला खाली कमेंटमध्ये सांगा. Next question number twenty three, identify the interjection in the sentence oops I dropped my phone. Oops I drop my phone. याच्यातलं तुम्हाला सांगायचं आहे, तर याचं उत्तर असेल टू. त्यातून आपलं काय करतंय, त्याच्या भावना समजते. Okay, question twenty four, hey what are you doing? The interjection hey express. Hey what are you doing, तुम्ही काय करताय? Option one attention, two joy, three pain, four fear, five none of this. उत्तर असेल मित्रांनो याचं ऑप्शन नंबर वन अटेन्शन. उत्तर काय असेल त्याचं? अटेन्शन. नेक्स्ट क्वेश्चन बघा. Oops I spill the milk. I spill the milk. What does oops express? Number one excitement, number two apology, number three joy, number four anger, number five fear. उत्तर असेल याचं अपॉलॉजी ऑर मिस्टेक. चुकी झाली, अरे रे चुकी झाली, माझ्या हातून काय झालं ते नासलं, दूध नासणं. ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जर आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.